मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरची ही दृश्य बघतोय. छत्रपती शिवरायांचा जो नवा पुतळा या ठिकाणी दिमाखात उभारण्यात आलेला आहे त्याचं लोकार्पण अगदी काही क्षणांमध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी, या सोहळ्यासाठी सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यासोबतच मंत्री नारायण राणे हे सुद्धा पोहोचलेले आपण बघतोय. रवींद्र चव्हाण, शिवेंद्र राजे भोसले हे सगळे महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अगदी काही वेळामध्ये या पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे. जगविख्यात शिल्पकार आणि पद्मश्री राम सुतार यांनी यांच्या कंपनीच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचं हे शिल्प साकारण्यात आलेलं आहे. राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण पुतळा साकारण्यात आलेला आहे आणि अवघ्या काही क्षणांमध्ये या पुतळ्याचं लोकार्पण होईल. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचा हा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि अधिकची माहिती आपण जाणून घेतोय की पुतळ्याची ही जी उंची आहे ती एकूण त्र्याऐंशी फुटांपर्यंत आहे. चबुतरासह एकूण उंचीचा जर विचार केला तर त्र्याण्णव फूट आहे. या पुतळ्याचं एकूण वजन आहे पंचावन्न टन. तर या पुतळ्यासाठी ब्रॉन्झ या धातूचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातलीच अधिकची माहिती देत आहेत. अभिषेक,
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे नवा पुतळा आहे त्याचं आपल्याला आता पूजन होताना पाहायला मिळत आहे. एकूणच शिल्पकार राम सुतार यांच्या देखरेखीखाली अनिल सुतार यांनी या पुतळ्याची उभारणी केलेली आहे.
हम्म
मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले असतील, पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे, निलेश राणे असे सगळे आपल्याला या कार्यक्रमामध्ये नेते मंडळी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच थोड्याच वेळात छत्रपतींची महाआरती देखील इथं पार पडणार आहे. एकूण मोठं राजकारण आपल्याला या सगळ्या ज्या पुतळ्यावरून आपल्याला रंगताना पाहायला मिळालेलं होतं. ऑगस्ट महिन्यात मोठं वादळ आलं आणि त्या वादळामध्ये हा जो पस्तीस फुटाचा जुना जो पुतळा होता तो कोसळला होता आणि त्यानंतर मोठं राजकारण आपल्याला महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळालेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या संदर्भात भाष्य करताना माफी देखील मागितलेली होती. आता पाहायचं तर राम सुतार यांच्याकडनं या संदर्भात सरकारकडनं बोलवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या हातून हे संपूर्ण शिल्पाचं काम, या संपूर्ण पुतळ्याचं काम आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे. साधारणपणे पंच्याऐंशी टन इतकं एवढं या पुतळ्याचं वजन आहे. साधारणपणे तलवारीपर्यंतची उंची जर का पाहायची तर ती आपल्याला त्र्याऐंशी फुटापर्यंत गेल्याचं दिसतं आहे आणि एकूणच भव्य दिव्य असा हा संपूर्ण पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय, जो आज लोकार्पण आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला याचं उद्घाटन होताना पाहायला मिळालेलं होतं. मात्र कोसळल्यानंतर पुन्हा एकदा नव्याने निर्मिती झाली आणि आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्याला याचं लोकार्पण होताना दिसतंय.
अगदी अभिषेक, या पुतळ्याची काही वैशिष्ट्ये सांगू शकाल का? कारण जसं मागच्या वेळेला दुर्घटना घडलेली होती आणि हा पुन्हा एकदा दिमाखामध्ये एक नवा पुतळा उभारला गेलेला आहे, हे शिल्प साकारलं गेलंय. असं बोललं जातंय की साधारणपणे पुढची शंभर वर्ष याच ठिकाणी अभेद्यपणे हा पुतळा, हे शिल्प उभं राहील असं समोर आलेलं आहे.
नक्कीच साधारणपणे जर का प्रशासकीय याची या पुतळ्याचे नवीन नवीन जो हा पुतळा आहे त्याची प्रशासकीय मान्यता आहे साधारणपणे आपल्याला बत्तीस लाखांपर्यंत हे पाहायला मिळत आहे. आणि राम सुतार यांची जी कंपनी आहे राम सुतार आर्ट क्रिएशन यांना ह्या संपूर्ण पुतळ्याचं शिल्प बनवण्यासाठी काम देण्यात आलेलं होतं.
ठीक आहे, ठीक आहे,
एकूणच.
अगदी धन्यवाद अभिषेक माहितीसाठी. तर हा कार्यक्रम आपण बघतोय, अगदी काही वेळामध्ये लोकार्पण पार पडेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.